लहानपणापासून किंवा लहानपणीच वडिलांची माया किंवा वडीलधारी वडीलधारी इमेज असं असं काहीच नव्हतं समोर, कारण वडीलच नव्हते आजूबाजूला. सो आता वडील नाही आहेत, म्हणजे आपले वडील समजा नसतीलच, या जगातच नसतील, तर एखादा माणूस he can make peace with it की नाही आहेत माझे वडील आता, सो आता मला हा आता आता मला काय, आता आम्हाला जी काही आमची उरली सुरलेली फॅमिली असेल त्यांना एकत्र मिळून काहीतरी करायचं, हे एक एक मानसिक तयारी असते.
बरोबर. मानसिक हे असते हं, तयारी.
मला माहिती आहे माझे वडील आहेत, फक्त ते मला ते मला माहीत नाही ते कुठे आहेत, आणि जे मला अजूनही माहीत नाहीये ते कुठे आहेत. ही ही जी एक काय म्हणू, हे एक फार विचित्र सिच्युएशन आहे की आपण चॅप्टर क्लोज ओपन तर नाहीच करू शकत, पण आपण चॅप्टर क्लोजही नाही करू शकत.
बरोबर. नाही.
असं एक मधल्या इथे कुठेतरी अडकल्यासारखं आहे. आणि जे मला लहानपणापासून कायम वाटत गेलं, पण नंतर मला रिअलाईज झालं की मी आपले वडील आजूबाजूला नाही आहेत याच्या दुःखामध्ये किंवा याच्या कन्फ्युजन आणि फ्रस्ट्रेशनमध्येच इतके अडकलोय की माझी जी आई चोवीस तास, माझी जी बहीण चोवीस तास माझ्या बरोबरीनं आणि आजूबाजूला आहे, यांच्याकडे मी फोकसच करत नाही.
हं.
म्हणजे यांच्या यांच्याकडे माझं लक्षच जात नाही की ते आहेत ना, त्या दोघी करतायत ना सगळं.
बरोबर.
म्हणजे माझी बहीण शिक्षण वगैरे सगळ्यात जास्त शिक्षण असलेली माझी बहीणच आहे अख्ख्या घरामध्ये. सो हे सगळं चालू असताना तिनं पण बीपीओ मध्ये जॉब घेतलाच की, म्हणजे दिवसा ती शिक्षण करणार आणि अख्खी रात्र ती जॉब करणार, हे तर तिनं केलंच की. माझी आई नाटकाचे कुठल्या कुठल्या गावात नाटकाचे दौरे करणार, महिना महिना जाणार, नाटकाचे चाळीस पंचेचाळीस प्रयोग करून परत येणार, मग ते पैसे वापरणार, हे तर त्यांनी केलंच की.
हं.
तर माझे यांच्याकडे लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं ॲज इन एखादी गोष्ट कमी आहे आपल्याकडे त्याच्याचवर मी इतका फोकस्ड होतो की का नाही आहे, मग मला हे का नाही मिळत, मग मला ते का नाही मिळत. पण मग जे मिळतंय त्याच्याकडे माझा फोकसच नव्हता, ते लक्षच दिलं गेलं नाही माझ्याकडनं, आणि लहानपणी, खूप लहानपणी. पण मग जसं दहावी झाली, कॉलेज वगैरे सुरू झालं तसं, आणि मेन म्हणजे जेव्हा मला सी सिरियल आली माझी पहिली माझ्याकडे, हां अग्निहोत्र, आणि जेव्हा खरंच पैसे घरी येऊ लागले माझ्याकडनं, तेव्हा मला रिअलाईज झालं की बापरे, हे हे घरात पैसे आणणंच किती अवघड गोष्ट आहे.
अग्निहोत्र. हां. हं. बरोबर.
म्हणजे काही का असे ना, तुम्ही काही का काम करा, कुठलंही काम करा, घरात पैसे आणणं ही ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे.
हं.
मग ते भले तुमचा जॉब असेल किंवा भले तुमचा बिझनेस असेल, चांगले आपल्या हक्काचे खूप मेहनतीनं प्रामाणिकपणे केलेल्या कामाचे चांगले पैसे घरात येणं is a difficult task. आणि ते जसं जसं मला रिअलाईज झालं तसं मला कळायला लागलं की हां, now it's my time to step up. आता आईला आणि ताईला जरा रिलॅक्स होऊ द्या,
हं.
it's my turn ना. इतकी वर्ष त्यांनी केलं, आता दिस is my turn की हे मला करायचंय. आता हे मला करावं लागणारेची भावनाच आली नाही कधी. कारण करावं लागणारे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते आपण कधी कधी मनापासून होतं, कधी कधी होत नाही, असं वालं असतं की यार हे करावं लागतंय.
नाही.
मला करावं लागणाऱ्याची भावनाच येऊ नाही दिली त्यांनी. मला माझ्यासमोर त्यांनी ऑप्शन ठेवला, तुला सिरियल करायची कर, नसेल करायची नको करू, तू पैसे या वयात घरात आणले पाहिजेस, काहीही गरज नाहीये, तुला अभ्यास पूर्ण करायचा, तू वाटेल ते कर, तू लक्ष देऊ नकोस. पण मग मला रिअलाईज झालं की जर का हे फ्रीडम माझ्याकडे आहे तर मी चूज करतो की मला हे करायचंय, मला काम करायचंय, मी शिक्षण साईड साईड बाय साईड करणार, मी कामही करणार, शूटिंगही करणार, चांगले पैसेही घरात आणणार आणि घरही जे आई वडिलांच्या डिवोर्स नंतर जे डिग्रेड झालं होतं घर, ते आम्ही तिघं मिळून आता आम्ही ते छान करू, आम्ही अपग्रेड करू.